281 मिरज विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारानिमित्त आयोजित आरग गावातल्या आजच्या या जाहीर सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले जे आताच काही पुढच्या सभेसाठी गेले ते तानाजीदादा सातपुते, त्याचबरोबर मोहन वनखंडे सर, अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत, मंचावर उपस्थित असलेले SR बापू, दाजी अण्णा, घंटा मृत्यूंजय बाबासाहेब शिंदे, प्रवीण बिसुरे, प्रशांत चौगले, RR Patil, Shankar अण्णा उपस्थित, मनसूरवाडीचे भानुदासजी कोकरे, आबा पाटील, शेजारच्या शिंदेवाडी गावात आलेले कारभारी बापू अविनाशजी, शिंदेवाडीत आले, लक्ष्मीवाडीत आलेले सर्व प्रमुख नेते, आरग गावचे सर्व प्रमुख पदाधिकारी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, मित्र, सर्वात प्रथम तर लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी खूप मोठ्या धाडसानं, मी अपक्ष म्हणून उमेदवार उभा असताना सुद्धा बहुसंख्य मतानं आपल्या गावात सुद्धा प्रतिकूल परिस्थिती, अमाप पैशाचा वापर, दंडुकशाही या सगळ्यांना बाजूला ठेवून तुम्ही मला निवडून दिलं, मला तुमचा खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं, याबद्दल आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. ती निवडणूक अवघड होती, सोपी नव्हती. आमच्या घरात अन्याय होतोय हे तुम्ही जाणून आम्हाला मदत केली. निश्चितच तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा असणार आणि त्या अपेक्षांचाच भाग म्हणून लोकसभेत आतापर्यंत सांगलीच्या इतिहासात सर्वात जास्त बोललेले खासदार म्हणून मी त्या ठिकाणी एका अधिवेशनातच नावलौकिक मिळवलेला आहे. खासदार आपण दिल्लीत का पाठवतो हे मात्र आपल्या सगळ्यांना माहित पाहिजे की खासदार दिल्लीत जात असतो दिल्लीत लोकसभेत आपले प्रश्न मांडण्यासाठी, सर्वोच्च सभागृह. आणि ह्या सभागृहात जात असताना शेतकऱ्यांचे विषय, कष्टकऱ्यांचे विषय, नोकरदारांचे विषय, आपल्या महाराष्ट्रावर होणारा अन्याय, प्रामुख्यानं मराठा आरक्षणाची होणारी पिळवणूक आणि छळ, धनगर आरक्षणाच्या बाबतीत होणारी फसवणूक, या सगळ्या मुद्द्यांवर मी त्या लोकसभेत चांगल्या पद्धतीने बोलू शकलो. या सांगलीसाठी नवीन रेल्वे लाईन मिळाल्या पाहिजेत ह्यासाठी मागणी करू शकलो. आपल्या ह्या मिरज तालुक्यात एखादं मोठं दवाखाना एम्सच्या पद्धतीचं, जिथं अगदी मोठ्यातले मोठे रोग सुद्धा तिथं बरे होऊ शकतील असा दवाखाना या ठिकाणी देण्याबद्दल सुद्धा त्या ठिकाणी मागणी करू शकतो. आपल्या मिरज तालुक्यात कौलापूर येथे विमानतळ लवकर लवकर पूर्ण व्हावं ह्या सुद्धा मागणी करू शकतो. एका दिवसात कदाचित या सगळे मार्ग निघणार नाही, मात्र प्रश्न मांडल्याशिवाय, वाचा फोडल्याशिवाय कामं होत नाही. आता हे एका अधिवेशनाची माझी गोष्ट, वर्षाला 3 ते 4 अधिवेशन असतात, लोकसभेचे असतात, विधानसभेचे असतात. 15 वर्ष तुम्ही एक व्यक्तीला आमदार म्हणून निवडून दिलं. 15 वर्षात किमान 60 अधिवेशन झाली असतील. प्रत्येक अधिवेशन 4 आठवड्याचं असते, शनिवार सोडला 20 दिवस. 60 अधिवेशन 20 दिवस, 1200-1500 दिवस त्या विधानसभेत तुमचा आमदार म्हणून तुम्ही पाठवला, काहीतरी प्रश्न मांडू शकतो. मात्र तुम्ही निवडून दिलेला आमदार तिथं जरा सुद्धा एक शब्दही बोलत नाही. तुम्ही परत परत निवडून देता. तुमचे काय प्रश्न आहेत ते माहित असायचं कारण नाही, कारण तो व्यक्ती इथला नाहीच आहे. व्यक्तीला तुम्ही बाहेरनं आयात केले आणि पैसे फेकतो निवडणूक आल्यावर म्हणून. आणि दुर्दैव आहे, आमच्याकडे पैसेवाला उमेदवारच मिळत नाही, तुमची काय चूक? आता तो पैसे देतो, तुम्ही बी आपले पैसे घेऊन काय बी विकता. आता विकतच घ्यायचं ठरलोय सगळ्यांना, आणि म्हणून पैसे घेतो आणि आपण निवडून देतो. स्थानिक एखादा उमेदवार उभा नाही राहिला तरी स्थानिक उमेदवार मागे पडतो, मात्र बाहेरनं आला निवडून जातो. पण निवडून गेला, अभिनंदन. 15 वर्ष आमदार म्हणून निवडून गेल्यावर सुद्धा अजूनही ह्या मिरज विधानसभा मतदारसंघात त्या व्यक्तीने घर सुद्धा बांधलेलं नाही. प्रॉपर्टी केल्या, जमिनी केल्या, मुंबई पुण्यात केल्या, कोट्यधीश अब्जाधीश झाला, पण मिरजेत राहायला आला नाही. कारण का? हे मिरज लय गचाळ आहे, तिथं राहण्यासारखी परिस्थिती. मी सांगलीत जाऊन राहतो. अरे 15 वर्ष तुला निवडून दिलंय ते मिरज चांगली करायला, तू मिरजेत राहायला बी येणार. हे दुर्दैव आपल्या सगळ्यांचं असं नेतृत्व निवडून दिल्यामुळे झालं. पण आता ही चौथी निवडणूक तुम्ही निवडून देणार, पुन्हा म्हणतात आरक्षण बदलणार आहे, राखीव बदलून दुसरं कुठे जाईल, कदाचित सांगलीत पडेल, तासगाव पडेल, शिराळा पडेल, वाळवा पडेल, पुढच्या वेळी हा गडी त्या मतदारसंघात जाऊन निवडून येणार. मलाच कळना एवढं काय प्रेम व्यक्तीवर दिसायला लागलंय. 2009 ला आपल्याला एकदमच हिंदू धर्म, हिंदुत्ववाद लगेच आपला खूप जागा झाला, कारण दंगल घडली, त्या दंगलीचा फायदा म्हणून 2009ला निवडून आलं, 14ला मताचे विभाजन झालं, त्यात निवडून आलं, 19ला कुणाला विश्वासच पटेना हा पडणार आहे म्हणून निवडून आला. मी खरं सांगतो, ओरडून ओरडून सांगतो, 19ला या स्टेजवर बसल्या लोकांना मी सांगत होतो, अहो पडते पडते, ऐका माझं, नाही नाही पडत नाही पडत. ते मी म्हणाले मी 1 लाखाने निवडून देणार, आणि एकूण 1 लाख मतदान बी घेतलं नाही, घासून 25,000 निवडून आले मागच्या वेळेला. समोरच्या उमेदवाराकडे स्वतःच्या गाडीत घालायला डिझेल नव्हतं, तो उमेदवार घायला आणला. आता मी सगळ्यांना पैसे वाटत फिरलाय, ह्याला तिकीट देऊ नको, त्याला तिकीट देऊ नको, मग ह्याला पैसे दे, त्याला पैसे दे, किती देव पाण्यात टाकलेले कुणास ठाऊक. त्यांना आता वाटलं आता लय बरं झाला उमेदवार असा मिळाला तसा मिळाला, पण काय झालं, उमेदवार सामान्य मिळाला. हीच ह्या निवडणुकीची खरी गंमत आहे. कारण कोण आता हा माझ्या लय जवळचा मिळाला असतं जयंत पाटील म्हटले असती पाडा, आणि जयंत पाटला लय जवळचा मिळाला असतं तर मी म्हटलो असतं पाडा. आता झालं योगायोगानं जमल, ह्याचा नको त्याचा नको म्हणता येत नाही, तिसऱ्याकडे गेलं तो कुणाच्या अध्यात नाही मधल्यात नाही, निघाला साधा. त्याला लोक म्हणतात जाऊ दे, एकदा गरीब आमदार होऊ दे की. आम्हाला लोक म्हणतात काय विशाल पाटील तुम्ही घराण्याचं घराण्याचं, आता जाऊ दे माझं, आता मी निवडून आलो, 5 वर्षांनी ठरवूया, काम केलं तर परत निवडून द्या, नाही तर देऊ बी नका, मी बी म्हणणार नाही. अहो आता 15 वर्ष म्हणजे आणि एकदा निवडून दिला तर 20 वर्ष. vasantdada मी सांगलीचं 20 वर्ष आमदार नव्हतं, 20 वर्ष आमदार निवडून त्याला काय दिलाय त्याने तुम्हाला? प्रत्येकाच्या घरात सोन्याची टाईल पाहिजे, अहो पैसे तर किती द्यायला पाहिजे. म्हणजे 20 वर्ष एखाद्याला तुमच्या आमदार करायला तुमच्या प्रत्येकाच्या घरात पोरींची तर लग्न करताना तुम्ही कोटकोट रुपये खर्च केला असणार का नसणार? आता आमदार 20 वर्ष एखादा नेऊन गेला, घरात तुमच्या प्रत्येकाच्या स्लॅबच्या 10-10 मजली इमारती दिसल्या पाहिजे. अहो आरग गावात तर एवढी मोठी पेठ तयार झाली, आरग गाव दिल्लीच्या पुढे गेलं. काय सांगू तुम्हाला, अहो 20 वर्ष एका व्यक्तीला तुम्ही निवडून देताय, पण त्यातलं मंत्री बी तर 4 वर्ष झालं, पालकमंत्री पद पण मिळालं. तरी आपण अन्नाला महाग, तरी शेतीला पाणी मिळालं तिथे भीक मागत जायला लागते. मग तो अधिकाऱ्याला फोन करणार, बर बर सोड जरा पाणी, ते गावात येऊपर्यंत पाणी बंद झालं. त्या पाण्याचा वापर वट्ट राजकारणाच्या पलीकडे कोण केलेलाच नाही. खासदार बी तसंच होतं, आणि हे तर 15 वर्ष एवढंच केलं.
काय केलं एवढे वर्ष तुम्ही सत्तेत राहून काय केलं की तुम्हाला परत परत लोकांनी निवडून द्यावं? आणि आता आनंद काय, माझ्या विरुद्ध चांगला उमेदवार लागलाय म्हणून मी निवडून देतो. अहो, लोकांनी अशा व्यक्तीच्या विरोधात दगड जरी उभा असला तरी निवडून दिला पाहिजे. त्याशिवाय आपली जाणीव, आपली ताकद कळत नाही. प्रमुख मुद्दे आहेत. मराठा आरक्षणाचा विषय महत्वाचा विषय. तरुणांना नोकऱ्या मिळणार, शिक्षणात ऍडमिशन मिळणार, काय चूक आहे कुणीतरी आरक्षण मागितलं तर? कोण आरक्षण रोखते? तर फडणवीस आरक्षण रोखतात. का रोखतात? त्यांना त्यांचे भाऊबंदकीच पुढे नेले पाहिजे. तुम्ही आम्ही सामान्य शेतकऱ्याचे पोरं पुढे गेलेले त्याला आवडत नाही. मग आता हा व्यक्ती परत निवडून जाऊन कुठे जाणार आहे? फडणवीसचे मांडीवर बसणार. मग परत अशी वाढवून द्यायची का? धनगर आरक्षणाबाबत सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीतनं बाहेर काढा, आम्हाला एसटी समाजात द्या. आपल्याकडे एसटी समाज नाही, धनगर समाज एसटी जात असेल तर तुम्हाला आमचं कुणाचं काय नोकरी जात नाही, आपलं जात नाही, पाठिंबा द्यायला काय हरकत? एवढे मोठे आंदोलन मराठा धनगर आरक्षणासाठी झाले. या दोघा समाजात एकामेकात यांनी फक्त भांडणं लावून सोडून टाकली आणि गंमत बघत बाजूला बसलेले आहेत. आणि आरक्षण न्याय द्यायचं ठरलं तर कोणतरी बरोबर कोर्टात जाते आणि थांबवते. कोण जाते कोर्टात? हा कुणाचा माणूस आहे?
फडणवीस, फडणवीस, फडणवीस.
आणि आता काय करायचं? मग आता मराठ्यांना आरक्षण मिळेल मिळेल या भीतीनं मतात त्यांना मतदान करू नका. त्यांना आरक्षण मिळेल तर तुमचं जाणार, कुणाचं जात नाही, आपल्या सगळ्यांना मिळणार. फक्त काही विशिष्ट लोक आहेत ह्या ठिकाणी जे सगळ्या नोकऱ्या, सगळे शिक्षण आपल्या गरिबाकडनं काढून घेतलाय त्या लोकांकडनं. म्हणजे ही खूप श्रीमंती आणि अरबपती असलेल्या लोकांकडनं हे आरक्षण निघणार आहे आणि हे सामान्य माणसाला मिळणार आहे. आणि म्हणून या आरक्षणासाठी दिल्लीत सुद्धा मी आवाज उठवला आणि हे आरक्षण मराठा समाजाला, धनगर समाजाला मिळवून दिल्याशिवाय ओबीसीच्या आरक्षणाला न हात लावता सुद्धा देता येते हे राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. दिल्याशिवाय आम्ही कोण स्वस्त बसणार नाही. एक सुप्त लाट जनतेत नाही. तुम्हाला विश्वास निर्माण करावा लागणार की हा उमेदवार आपण पाडू शकतो, ह्या पालकमंत्र्याला आपण पाडू शकतो, हा विश्वास करावा लागणार. कुणीही नव्हतं मागच्या वेळी 70,000 जवळजवळ मतं जर बाळासाहेब होनमोरे घेऊ शकत असतील तर आता सगळेजण एक झालेले आहेत.
तानाजी सातपुते एक सामान्य कार्यकर्ता आहे, त्याच्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला कार्यकर्ता आहे, शिवसेनेच्या विचाराशी लहानपणापासून बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम केला कार्यकर्ता आहे आणि म्हणून तो त्या पक्षात राहिला. आमच्या घराचे त्याच्या घराचे खूप चांगले जवळचे संबंध जरी असले तर तो आपल्या विचाराशी शेवटपर्यंत प्रामाणिकच राहिला आणि त्या प्रामाणिकतेचं आज त्याला फळ मिळालेलं आहे. त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन केलं. आता ठाकरेंचं आमचं मधल्या जरा इलेक्शनला जरा नाराजी झाली, त्यांनी उमेदवार दिला, आपण बंडखोरी केली. आता हे कुठेतरी मिटलं पाहिजे. आता मिटणार कसं? आता आम्ही माफी मागून आलो, झालं ते झालं, त्यांनी समजून घेतलं, पण हे मिटणार कधी? हे मिटणार तेव्हा जेव्हा त्या शिवसेनेच्या मशाल चिन्हावर मिरजेतनं आमदार निवडून आणून मी त्यांच्याकडे घेऊन जाईल तेव्हा. आणि म्हणून तुम्ही त्यात मला साथ द्यायची. मला खूप काय बोलायचं असतं या गावाबद्दल, कारण काय आता आपले पैसेच विकत घ्यायचं ठरवलं, हा आमदार पण तेच करतो आणि शासन पण तेच करायला. 31 खासदार निवडून आले 48 पैकी, तिथंच ह्यांना घाम फुटला म्हणून म्हटले आता 1500 रुपये देतो, 1500 रुपये देतो. तो मध्ये माहिती आहे बँकेच्या बाहेर एक मध्ये टोळी, चोरांची टोळी आली होती. ती काय करायची, आपण बँकेत पैसे काढून असतो, आमचं काकेत धरून आपण चाललो असतो, तेवढा तो एकटा म्हणतो अहो 500 पडलेत बघा हो. आता त्याला माहित पाहिजे पैसे बरोबर ठेवलाय, झीप लावलाय, सगळं केलं, आता आपलं कसं 500 पडेल, तरी वागतोय वागतोय 500 घ्यायला, तो बघलं तर पाकिट कधी जात हेच कळत नाही. कुणाचं 500 बघतोय, कुणाचं असेल बरं झालं बरं झालं ठेवत जातो तर होत, अरे माझं गेलं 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 सगळं गेलं. आता महिलांना सुद्धा काय झाले, ते महिलांनी पण आपल्या काकेत त्या त्यांच्या बॅगमध्ये पर्समध्ये काय जपून ठेवले, त्यात काय जपून ठेवले, आपला कुंकू नवऱ्याचं आयुष्य, आपल्या पोराबाळांचं शिक्षण, आपल्या मुलींची आबरू, ही सगळी झाकून ठेवली आहे, राखून ठेवली आहे त्या मातेने. आता तुम्ही त्या 1500च्या नादानं परत त्या लोकांना निवडून दिला तर आपल्या कुंकू बी जाणार, आपली आबरू बी जाणार आणि आपल्या पोरांचं शिक्षण बी जाणार. त्यांना काही नको आहे भाजपला, त्या लोकांना काही नको आहे, त्यांना फक्त पैसे कमवायचे, त्यातले 10% तुम्हाला द्यायचे, ते 90% हाणत बसा. त्यांना काही नको आहे, तुमच्याशी काय देणं घेणं नाही. आधी कामं काढताना पण टक्केवारी किती, सगळ्यात जास्त टक्केवारी कुठल्या कामात मिळते ती टक्केवारी. परत 50,000 कोटीचे रस्ते मंजूर केले, 50,000 कोटीचे, एक रुपया नाही तिजोरीत, पण मंजूर केले. कॉन्ट्रॅक्टरकडनं 20-25% गोळा केले, तेच पैसे तुमच्या वाटणार.
पुन्हा 5 वर्ष लुटायला नको. एकदा हा बदल घडला पाहिजे. महाविकास आघाडी एकत्र आलेली आहे, महाराष्ट्रात नाही देशात एकत्र आलेली आहे. किती जरी आता पैशाचा वापर झाला तर लोकांनी आता शान होणं गरजेचं आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, हाच तुमचा हाच कौतुक आहे. मला कळलं काय दिवसापूर्वी पालकमंत्र्यांनी इथं सभा घेतली आणि त्यात 50-60 लोक जमली होती, त्यातले 20 लाभार्थी होते, 15 ड्रायव्हर होते, त्यांच्या सोबत आलेल्या गाडीचे 25 लोक दुसऱ्या शेजारच्या गावातनं कर्नाटकातनं बोलून प्रचारला आणलेले. आता कर्नाटकात लोक आम्हाला सांगायला भाजपची, तिथं भाजप पडली ना तिथं तुम्हाला महत्वाचं आलेलं आहे. आणि कर्नाटक लोकांना आपला प्रचार करावा लागला. ही परिस्थिती. आणि म्हणून ह्या मिरजेतलं जरी शिवसेनेचा उमेदवार असला तरी तो आपला उमेदवार, तो माझा उमेदवार समजा, तो विश्वजित कदमांचा उमेदवार समजा, तो जयंत पाटील साहेबांचा उमेदवार समजा. आम्ही सगळे काय एकत्र आलो, सगळे आमचे भांडणं लांब ठेवून आलेलो आहे. कारण ह्या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता आपण महाराष्ट्रात आणली पाहिजे. जो अन्याय महाराष्ट्र महाविकास आघाडीवर झालाय, जे फोडाफोडीचं राजकारण झाले, जे खोक्याचं राजकारण झाले, ह्याला जनता कंटाळलेले दाखवायला लागणार. पुन्हा असंच जर आपण मतदान त्यांना करत राहिलो तर त्यांना पण वाटणार आहे लोक बिकाऊ आहेत, टाकले पैसे तर येतात पळत, काम करायची काय गरज. त्यामुळे तुम्ही किती जरी पैसे दिले तर तुम्ही आम्हाला फसवले, आता आम्ही तुम्हाला जागा दाखवणार. ह्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत 2 नंबरचं नाव तानाजीदादा सातपुते यांचं आणि त्यांचं चिन्ह मशाल आहे. त्या मशाली समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही तुम्हाला मी विनंती करतो. मलाही पुढच्या आणखी 3 सभेंना जायचं असल्यामुळे तुमची रजा घेतो, पण पुन्हा कुठल्याही कामासाठी मी आरगकरांसाठी कायम उपस्थित आहे. काय लागेल त्यावेळी तुम्ही माझ्याकडे येत जावा. निवडणूक झाल्या झाल्या पुन्हा एकदा आभार जरा आपण लवकरच करू आणि आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. नमस्कार.